नमस्कार शेतकऱ्यांनो, Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलवर आपले पुनश्च एकदा स्वागत आहे. तुरीचे दिनांक चार एप्रिल दोन हजार चोवीसचे आलेले ताजे बाजारभाव आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करून आपण हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला भविष्यातील सर्व प्रकारचे नवनवीन व्हिडिओ या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघता येईल. चला तर मग आता आजचे आलेले तुरीचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. सर्वप्रथम बाजार समिती आहे उदगीर. या ठिकाणी तुरीची सातशे पन्नास क्विंटल आवक झाली. या ठिकाणी तुरीला कमीत कमी दर मिळाला दहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर मिळाला अकरा हजार रुपये प्रति क्विंटल. कारंजा या ठिकाणी एक हजार पन्नास क्विंटल तुरीची आवक झाली. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर होता अकरा हजार रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर होता दहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. अमरावती या ठिकाणी तुरीची अडतीस हजार तीन हजार आठशे त्रेचाळीस क्विंटल आवक झाली. कमीत कमी दर मिळाला दहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर होता अकरा हजार एकशे नव्याण्णव रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर होता दहा हजार आठशे एकोणपन्नास रुपये प्रति क्विंटल.